यशस्वी विवाहाचं खरं रहस्य काय आहे? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. चला तर मग आज याच्या मुळाशी जाऊन बघूया. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो आहे गृहस्थ जीवनात सरसता टिकून राहो. कारण खरी गोष्ट ही आहे की कुटुंब संस्था ही कुठल्या कायद्यावर नाही, तर ती टिकते सद्भाव आणि सहकार्यावर. चला, आपल्या विवेचनाच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. आपण नेहमी ऐकतो की विवाह म्हणजे एक सामाजिक बंधन. पण ते खरंच तेवढंच आहे का, की त्या पलीकडेही काहीतरी खोल, काहीतरी आध्यात्मिक आहे? याचाच आपण शोध घेऊया. आता हा जो विचार आहे ना, हा खरं तर या संपूर्ण विवेचनाचा गाभा आहे. दाम्पत्य जीवनाचा पाया हा बाह्य सौंदर्य किंवा किती पैसा आहे यावर नसतो, तर तो टिकतो आत्मीयतेवर. म्हणजे एकमेकांशी एकरूप होण्याची जी भावना असते तीच नात्याला खऱ्या अर्थाने मजबूत बनवते. म्हणजे बघा, विवाह म्हणजे काय, तर फक्त दोन लोकांनी एकत्र राहण्याचा सामाजिक करार नाहीये. आध्यात्मिक दृष्टीनं पाहिलं तर विवाह म्हणजे दोन व्यक्तींनी स्वतःला एकमेकांमध्ये विलीन करून एक अगदी नवीन, एक संयुक्त व्यक्तिमत्व तयार करणं. आणि हेच या सुंदर कल्पनेतून समोर येतं, एक प्राण, दोन शरीर. विचार करा, दोन शरीरं वेगवेगळी आहेत, पण त्यांच्यातला आत्मा, त्यांचे विचार, त्यांच्या भावना सगळं एकरूप झालंय. खरं तर हेच विवाहाचं अंतिम ध्येय आहे. पण ही जी आध्यात्मिक एकतेची गोष्ट आहे ती साधणं इतकं सोपं नाहीये. एक असा संघर्ष आहे जो या एकतेला सुरुंग लावतो. आणि गंमत म्हणजे बहुतेक नात्यांमधल्या तणावाचं मूळ कारण हाच संघर्ष असतो. चला, तो नेमका काय आहे ते समजून घेऊया. हे बघा, इथे सगळं अगदी सोपं करून सांगितलंय. एका बाजूला आहेत अपेक्षा, जिथे आपलं सगळं लक्ष असतं की आपले हक्क काय आहेत आणि आपल्याला काय मिळेल. आणि दुसऱ्या बाजूला आहे कर्तव्य, जिथे आपलं लक्ष असतं आपल्या जबाबदारीवर आणि आपण नात्याला काय देऊ शकतो यावर. मग नात्यात दुरावा कधी येतो माहितीये? जेव्हा अपेक्षांचं पारडं जड होतं आणि कर्तव्यांचं पारडं एकदम हलकं. म्हणजे जेव्हा आपण फक्त मला काय मिळेल ह्याचाच विचार करतो आणि मी काय देऊ शकेन हे पूर्णपणे विसरून जातो, तेव्हाच नात्याला तडे जातात. हाच तो खरा कळीचा मुद्दा आहे. चला, आता या विवेचनाच्या एका खूप भावनिक आणि सुंदर भागाकडे वळूया. निसर्गात घडलेली एक खरी गोष्ट जी आपल्याला नात्यांची खरी खोली काय असते याचा एक अद्भुत धडा शिकवते. ही गोष्ट आहे डेहराडूनच्या फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटमधली. तिथे दोन खास वृक्ष होते. हे दोन झाडं एकमेकांच्या इतक्या जवळ होती की जणू काही निसर्गानेच त्यांची जोडी लावली होती. पण मग एक दिवस एक खूप मोठं वादळ आलं आणि त्या वादळात त्यापैकी एक नरवृक्ष मुळापासून उखडला गेला आणि जमिनीवर कोसळला. एक खूप दुःखद घटना घडली. आणि त्यानंतर जे घडलं ते खरंच थक्क करणारं होतं.
आपल्या जोडीदाराच्या विरहात तो जो दुसरा मादा वृक्ष होता, तो हळूहळू कोमेजू लागला, सुकू लागला. त्याच्यातलं जीवनच जणू निघून चाललं होतं. निसर्ग आपल्याला इथे काय सांगू पाहत होता? हे फक्त दोन झाडांचं कोमेजणं नव्हतं, तर त्यांच्यातल्या एका खोल आत्मिक नात्याचं ते प्रतीक होतं. त्यांच्यातल्या अतूट एकतेचा तो एक जिवंत पुरावा होता. हा शब्दांच्या पलीकडचा संवाद होता. तर मग या निसर्गाच्या अद्भुत गोष्टीतून आपण आपल्या आयुष्यासाठी, आपल्या नात्यांसाठी नेमकी काय शिकवण घ्यायची? चला, याचा विचार करूया. या सगळ्यामधून एकच बोध मिळतो. यशस्वी कुटुंबाचा पाया हा सद्भाव आणि सहकार्यावरच उभा राहतो, जिथे भौतिक गोष्टींपेक्षा आत्मिक एकतेला जास्त महत्त्व दिलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथे अपेक्षा आणि कर्तव्याचा एक योग्य तोल साधला जातो. आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न, की जर निसर्गातले वृक्ष इतके संवेदनशील आणि एकमेकांशी जोडलेले असू शकतात, तर मग बुद्धी आणि भावना लाभलेल्या माणसांनी आपल्या कुटुंबात अधिक सद्भाव आणि सहकार्य का दाखवू नये? यावर नक्की विचार करा.